महाड तालुक्यातील दहिवड येथे गुरांचा वाडा कोसळल्याची घटना घडली आहे. यामध्ये गुरांचा वाडा कोसळून एका गायीचा मृत्यू तर काही गुरे जखमी झाली आहेत. तालुक्यामध्ये वाऱ्यासह कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे एका शेतकऱ्याच्या गुराचा वाडा कोसळल्याची घटना गुरुवार 25 जुलै रोजी सकाळी घडली. महाड तालुक्यातील दहिवड येथील घटना असून नथुराम तुकाराम पार्टे यांच्या मालकीचा हा वाडा होता. वाड्यामध्ये एकूण 9 गुरे असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. त्यापैकी एक गाय ही दुर्दैवी मरण पावली असून अन्य जनावरे जखमी झाली आहेत. नथुराम पार्टे सकाळी नेहमीप्रमाणे वाड्यावर गेले असता सदरची घटना त्यांच्या निदर्शनास आली. त्यांनी मदतीसाठी आरडाओरडा केल्यानंतर काही ग्रामस्थ त्या ठिकाणी आले व इतर गुरांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. प्रशासनाकडून गावच्या तलाठीमार्फत घटनेचा पंचनामा करण्यात आला असून पशुवैद्यकीय विभागामार्फत देखील गुरांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.